या, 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 या.
या, या, या.
राम राम. राम राम, राम राम.
वा.
कस काय झाला प्रवास मग? छान झाला ना?
एकदम छान.
चला, आता आतमध्ये बसून घेऊ, चला.
आता रस्ता बिस्ता चांगला असल्यामुळे काय अडचण येत नाही.
नाही, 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 सरळ आलो तर.
हा, या. या. ते चटई, चटई आणा ना आम्हाला तेवढी.
आणतो, आणतो.
आणा बरं लवकर. अगोदर टाकायचे टाकले नाही, आता पाहुणे उभं राहायची पाळी आली ऐन टायमाला.
अशी, अशी, अशी पांगा.
हा.
बरं.
या. या, बसा पाहुणे, या.
या, या, बसा, बसा पाहुणे,
बसा. पाहुणे, प्रवास कस काय झाला?
प्रवास काय?
हा.
इथून तिथून एकदम स्टार रोड होता, सुपर.
हा, रोड चांगला आहे.
हो, आता हे एकदम नवीन रोड होते. पण जवळ आल्यावर हे जरा 1 किलोमीटरच्या अंतराने लय त्रास दिला राव.
हा, ते राहिलं.
खड्डे बिड्डे पडलेले तिथं.
ते रस्ता करायचा राहिला, आता हे ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या नंतर करून घेणार रस्ता.
असं आहे का? बरं.
होय नाही, तो थोडा राहिलाय कच्चा.
बरं, बरं.
ते कसं आहे, आता इलेक्शन पेटल्यामुळं.
नाही, ते पडू नये तसंच, ते पुन्हा त्रास.
नाही, नाही, तसं नाही पडत.
नाही, रस्ता करून घेणार ते आम्हाला लय गरज आहे ना. पावसाळ्यात खूप अडचण येते.
नाही, आता इलेक्शन बी आले तर. आहे, बरोबर. कापसाच्या आता वेचण्या बिचण्या चालू आहेत का झाल्या?
आता संपत आले तर अजून एक दोन वेचण्या होत्या येड्यावाकड्या.
बर, बर, बर. काढा तंबाखू असली तर.
तंबाखू आहे ना. तो आयला बघा आता हे. त्या गाबड्याने तंबाखू मागं घेतली.
हा.
आणि तसंच तिकडे टाकली कुठं काढून. आयला हे गाबड्याचं काही खरं नाही.
हा.
आणि तंबाखू सगळं तिकडे तिकडेच घेऊन गेलं.
बरं, काय हरकत नाही.
का, आहे का तुमच्याकडे?
हा, मग काय आता तुमच्याकडे नसली तर माझ्याकडे बघतो.
बरं, बरं, बघा, बघा.
असं, असं, असं.
ते नवी पुडी आणली होती. हा, भरलेली, पण ते गेलं तसंच गेलं घेऊन. हे गाबड्याला कळतच नाही.
नाही.
त्याच्यामुळे पोराला तंबाखू देऊ वाटत नाही.
घ्या, घ्या, घ्या. मी बी घेतो.
हे लय गाबड्याचा खेळ बेकार झाला आहे.
बर, बर, बर.
पुडी घेतली की परत मिळतच नाही संपुस्तोवर.
हाय, हाय, हाय. हा.
शेजाळ्यावानी झाली कशी काय तंबाखू?
नाही, नाही, आता वातावरण जरा थंडीचं आहे ना, त्याच्यामुळे ते थोडीशी होत असते ओली ओली. हो.
बाकी
काय चाललं अजून मग?
काय बरं आहे.
काय कामं चाललेत का नाही?
काम आमचे आले आवरत आता, तुमच्यासारखंच आहे आपलं बी वातावरण तिकडं. हो.
त्या सासरा बी लय भिकार चोट घेऊन दिसतंय राव.
जाऊ दे बिटे, ते बेकार चोट असो काही असो,
बापा कोण तंबाखू खाल्ली त्यांनी आता.
जाऊ दे, आपल्याला पोरीशी मतलब, त्या सासऱ्याचं काय घेऊन बसला तू?
बापाला लय नाद आहे.
जाऊ दे, मा बापत असला आणि ते येत असलं, जाऊ दे, आपल्याला पोरीशी मतलब.
तेवढं आहे.
काय बघ, बाकीचे घेणं देणं आहे आपल्याला.
हा, अमोल, ते पाणी घेऊन ये बरं, पाहुण्याला पाणी द्यावं लागेल.
चालतं, आलो 5 मिनिटात घेऊन येतो.
लवकर ये.
जरा घ्या पाहुणं पाणी. हो, घ्या घ्या.
नाही, मी घेतलं आता.
तुम्हाला घ्या ना तात्या.
मग घेतो. परत नेऊन ठेवते.
हा, ठेवतो ना आतमध्ये.
हो. हे आहेत काय मुलगा?
मुलगा काय?
हा.
नाही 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 नाही.
मग?
होणार आहे नवरदेव हे.
असं आहे होय.
हा, हे माझ्या जवळची.
मित्र आहे, मित्र आहे माझा.
आम्हाला वाटलं हेच आहे.
हे मित्र आहेत.
हा, सहकारी मित्र आहे.
हा.
पाहुणं.
बोला.
पोरगा काय करतंय म्हणले?
पुण्याला आहे.
पुण्याला आहे का?
हो.
पगार पाणी चांगला आहे का?
कंपनीत आहे ते.
पगार किती घे?
पगार त्याला 25,000 आहे.
हा, बरं आहे मग, पोटापुरतं चांगलं आहे ना मग, अजून काय पाहिजे?
हा, मग? त्याला काय बघायची, एक कमांडर आहे त्याला न्यायला आणायला.
असं आहे का?
हा, कंपनीची.
कंपनीची?
हो.
कंपनीची गाडी असेल. हा.
हा, मग मजेत चालू आहे त्याच. हा, आहे, बंगला पण घेतलाय त्यांनी तिकडं.
असं आहे का?
हो.
हो बाबा, बाबा, मस्त छान काम केलंय मग.
हा मग.
बंगला घेऊन म्हणजे स्वतःच राहायचं, ताप नाही भाडं लय भारी काम केलंय मग.
बस, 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 बस. मग.
मग काय पाहायची काय अडचण नाही, पाहायच नाही काही.
हा.
तात्या, जरा तुमचं काम होतं हो.
बोल ना.
तात्या.
हा, बोल ना, काय?
मला एक जरा डाऊट वाटतोय हो.
कशात जरा?
तुम्हाला खरं लागणार नाही बोलल्यावर मग. मग तुम्ही म्हणता माझ्या पोरीचं नाणं मोडितो काय, म्हणजे लग्न व्हायला लागलं म्हणजे नाणंच म्हणायचं, लग्न झालं म्हणजे नाणंच होणार ना.
हा, आपलं जमायचंय. हा.
हा, तेच मोडामोडीचं जमाजमी करतो काय म्हणता पुन्हा.
हा.
बोलू का? राग येईन का?
हा.
येईन का राग?
नाही नाही येत, बोल. खरं असलं सांग ना काही, मला तरी काय कळतं एवढं लई.
ऐका ना.
हा.
ते तसं मित्र किती टाईट वाटतो तुम्हाला?
हा हा हा.
तुम्ही डायरेक्ट काय म्हणलात की ती नवरदेव आहे का? ती काय म्हणले अलीकडलोय आणि ती तिथं कसलं गोळं दिसतोय.
जरा गळत आहे पोरग.
मला वाटतं कानाखाली आणली तरी माशी उठायची नाही, असलं दिसतंय गळत.
जरा न्याबळ ते थोडं.
नाही आपल्याला ते.
हाय, गळमच आहे, गळम आहे जरा.
मला काय वाटतंय नोकरी बिकरीला काय नाही, हे झाले असं आठवी नववी दहावी घेत जात असन ऊस तोडायला कारखान्यावर, याला पोरगीच कोणी देत नसन.
हा. आता आम्हाला तरी काय करतं शेतीतले, तुम्हाला पोराला पोरायचं माहित असतंय.
फसून व्हायला नको.
तिकडे सिटीला काय करतंय आपल्याला तरी काय माहिती, तुम्हाला पोराला माहित असतं.
आपल्याला बरं थांबा, बरं ठीक आहे. त्यो बाप लयच हाणतो म्हणतो बंगला बंगला, तसं राणी मला बघितलं कसलं भंगार रे.
नाही, राणीमान एवढं टाईट नाही ना.
मग याच्यावर कळते ना आपल्याला क्वालिटी माणसाची.
पोरग काय कंपनीत रोजा नाही का काय काय माहिती.
चौकशी करा, आपले पाहुणे आहेत ना तिकडं.
आता तू काय कर, मला तर काही इथून हालता येत नाही, तू तिकडे गेला ना सगळी चौकशी कर. ते तुझ्या मित्राकडून माहित माहित होईल.
त्याच्याशिवाय नाही त्यांना ती म्हणली तर आपण कळवतोच म्हणतो म्हणायचं.
नाही, तुझ्या मित्राकडून चौकशी कर, मला काय जातं पाहुणे आहे तर तिकडे तू एकदा ते गेला ना गावाला ते चौकशी करतो आणि डिटेल सगळं काय काय ते.
बरं बरं ऐका, मी पलीकडे बसतो, पुन्हा त्यांना येऊन डाऊट.
हां, बरं बरं.
मग काय करता पाहुणं?
काय आता बघू ना आपलं पुढचं.
बरं चहा घेऊन येतो
बर,
बर या या,
पाहुण्याला.
हा चालतंय.
हा या.
आणला का चहा?
हा तुम्हाला चहा तात्या?
नाही मला नको, मला तुला माहित नाही मला शुगर आहे म्हणून.
हा नको मग तुम्हाला नका पिऊ मग.
पाहुणे लागते. नाही,
हा नाही नाही,
जरा जरा चहा चहा घ्या ना, ते देतो देतो मी.
घ्या
पोरायलाच द्या आता, मला नको. मा अभि बीपीच वाढवतोय या पोराचं, बघू बघू काय आहे सोयर पण.
घ्या.
त्याच्यामुळे मी बी सोडलाय आता. मी ती शपथच खाल्ली, जमल्याशिवाय चहाच घ्यायचा नाही कुठं.
असं आहे का? चांगलं आहे चांगलं आहे मग.
हा त्याने मग वाढवतो बीपी. शपथ खाल्ली ना आता, जमनता व्हायच्या.
याच्यात मांडा.
हा बरं पाहुणे हो, मुलीला घेऊन या तरी, बघू द्या कशी बोलकी आहे का नाही.
बघा आता मुलीला काय झालं, बोलायला खाड खाड बोलत
हा ते जरा मग तेच ना, तिराळी सरळ आहे काय आहे ते बोलून तर घ्या, दाखवा एकदा.
बरं देता त्या आवाज कोमलला. कोमलला द्या ना आवाज.
बर बर. कोमल,
तसा तुम्हाला राग येऊन देऊ नका पण.
कोमल, हा चल ना बाळा.
आले.
आहे का नाही?
बोल ना.
अरे तो वहिनीला भारी दिसते राव.
विषय का बाई,
आईला. हाय मग भारी.
कडक आहे आवाज पेटला तुझा.
आईला. काय करावं,
मग कडक आहे.
मस्त आहे राव.
नाही.
आहे का नाही? देख तेरे सामने मैं देखता रहूं, तू चुप रहे या मैं चुप रहूं.
देखते रहना रे बाबा, देखते रहना रे, अब मैं क्या करती हूँ, देखते रहना रे.
पोरी बोलायचं लग्न.
काका.
हा.
पोरग बोलायचं म्हणते.
पाहुणे हो.
बरं ना.
नवर देऊन पोरीला बोलून द्या जरा.
काय अडचण नाही, आता रिवाजच झाला
हा, त्यांची आवड निवड म्हणजे काही असत.
काय अडचण नाही.
चाल चालतंय, बोलून द्या.
मामा.
बरं, बरं, बोलू द्या.
मामा, तुमची हरकत नसली तर आम्ही जरा 5 मिनिटं वेळ घेऊ शकतो.
बरोबर, बोलू शकता, काही अडचण नाही.
जा कोमल, जा.
जा कोमल.
कसलं दिसतंय काय माहिती बाई निवळ. ह्याला कटावंच लागन कसं ना कसं तरी.
नाव काय तुझं?
नाव ओरडत होते तेव्हा ऐकलं नाही काय?
अगं, तुझ्या धुंदीमध्ये सगळं हरून गेलो होतो मी.
कोमल आहे माझं नाव.
हो का? शिक्षण किती झाले?
12वी झाली.
पुढं काय?
पुढं काय नाही. तुमचं नाव काय?
विचार की माझ्या बापाला.
काय माझ्या बापाला लग्न करायचं काय?
अरे मस्त, माझ्या बाप तुझ्या बापाला नाही लग्न करायचं. सांगितलं ना तिथं, कृष्ण आहे माझं नाव.
ह्याला कटवच लागून ह्यो आता लेट डोक्यावर बसायला लागले माझ्या.
काय ठरवलंय मग नंतर? हं? नंतर काय ठरवलेलं आहे? लग्न झाल्यानंतर काय आहे? हं? काय होतंय? हो हो. अगा बाबो, अयो अय अय, अगा बाबो बाबो, अगा बाबो, आयला हिला काय झालंय? चार्जीला गुरबीर येतं का काय? तात्यो, अय तात्यो, तात्यो, अय तात्यो, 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 तात्या, त्या पोरीला घुरबीर येतं का काय माहिती? माग लागली होती माझ्या आता घुर येतं तिला.
ए, ए,
अय, तात्या, नाही, नाही.
काय
बोला बोला ते पोरी.
ए अगं, तिथं काय म्हणजे असं आहे?
नाही हो तात्या.
हे काय काही म्हणायला लागली बाई.
ते पोरगाला येडा दिसतोय मला असं वाटतंय.
तसंच वाटतंय. पोरगी तर आपली चांगली आहे, अंगात फिंगात कुठे येते?
अय, गण्या, गण्या, ती बघ कशी बघ.
झालं? काय, मी आहे ना, घाबरू नको ना, मी आहे ना म्हणलं.
अरे अरे, थांब थांब.
नाही ना, तात्या.
पाहुणे हो.
पहिलं चाला इथून.
हा, पाहुणे हो.
नाही नाही, पहिलं.
बरं, आम्ही आता येतोच आणि तुम्हाला कळीतो.
चाल चाल, फोन करा, फोन करा.
बरं, बरं, बरं.
चाल चालतंय.